शहरातील झोपडपट्ट्यांचा विकास करण्यासाठी तेथे पंतप्रधान आवास योजना राबवण्याची मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली आहे.
सोलापूर शहरातील झोपडपट्टी पुनर्विकासाचा आणि सोलापुरातील कामगारांच्या चाळी व सोसायटींवर असलेल्या बीटूचा प्रश्न मार्गी लागणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतून पक्की घरं मिळण्यासाठी आणि कामगार चाळी आणि सोसायटींवर असलेला बीटू नियम माफ करण्याबाबतचा प्रस्ताव पाठवा, शासन स्तरावर याबाबत सकारात्मक निर्णय घेऊ अशी सूचना महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना केली. दरम्यान शहरात असलेल्या दोनशे वीस झोपडपट्ट्यांपैकी शहर मध्य मतदारसंघात एकशे दोन झोपडपट्ट्या आहेत. यातील पन्नास झोपडपट्ट्या शासकीय किंवा महानगरपालिकेच्या जागेवर वसल्या आहेत. इतर झोपडपट्ट्या खाजगी जागांवर आहेत. या ठिकाणी पक्की घरं नसल्यामुळं नागरिकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. एप्रिल महिन्यात बाबू जगजीवनराम झोपडपट्टीत दुर्घटना घडल्यामुळं शालेय विद्यार्थिनींना प्राणास मुकावं लागलं होतं. दरम्यान आवास योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागातील वीस लाख कुटुंबांना पक्की घरं देण्याचं केंद्र व राज्य शासनाचं धोरण आहे. त्याचप्रमाणे सोलापूर महानगरपालिकेनं पुढाकार घेऊन अशी योजना सोलापूर शहरात राबवल्यास सोलापूर शहर झोपडपट्टीमुक्त करणं शक्य होणार आहे. शहरातील नागरिकांच्या सर्वांगीण विकासाकरता हा नियम माफ केल्यास झोपडपट्टीतील रहिवाशांसह शहरभरातील नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याकरता हा नियम माफ व्हावा अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली होती. त्यावर याबाबत प्रस्ताव द्या, मुंबईत बैठक लावून यावर सकारात्मक निर्णय घेऊ असं आश्वासन महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिलं.